नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Super Study Corner मी गणेश माले आपणा सर्वांचं स्वागत करतोय. बघा विद्यार्थी मित्रांनो, जे नगर रचना आणि मूल्य निर्धारण विभागाचे जे रिस्पॉन्स शीट आलेली आहे, तर बरेचसे विद्यार्थी असे मला भेटले ज्यांनी कमेंट केले होते की सर रिस्पॉन्स शीट मिळत नाही आहे, रिस्पॉन्स शीट अवेलेबल. त्याच्यामध्ये थोडंसं बघा, बाकीच्या ज्या टी सी एस पॅटर्ननुसार झालेल्या परीक्षांमध्ये विद्यार्थ्यांनी जी रिस्पॉन्स शीट डाउनलोड केली होती त्याची प्रोसेस आणि याची प्रोसेस थोडीशी डिफरंट दिलेली आहे, त्यामुळे तिथे थोडंसं डिफिकल्टीज विद्यार्थ्यांना येत आहेत. तर संपूर्ण प्रोसेस जी आहे की रिस्पॉन्स शीट कशी डाउनलोड करायची आणि ऑब्जेक्शन्स जर कुठल्या प्रश्नावर असेल तर ते कसं घ्यायचं, ते संपूर्ण प्रोसेस आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथे बघणार आहोत. व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक जरूर. ठीक आहे. बघा, आपली जी लिंक आहे विद्यार्थी मित्रांनो, जिथे तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिल केला होता तीच लिंक आहे, त्यावर तुम्हाला लॉग इन. आता काहींकडे जर लिंक नसेल तर बघा, एक क्यू आर कोड जो आहे तो मी स्क्रीनवर शो करतोय. हा जो क्यू आर कोड दिसतोय, एकदा याला तुम्ही स्कॅन केलं तर तुमचे जे लिंक आहे ते लिंक ओपन होणार. ठीक आहे, तुम्ही रिडायरेक्ट होणार या लिंकवर. आता इथे तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर, तुमचा जो पासवर्ड आहे जो तुमच्या ईमेलमध्ये असेलच, ठीक आहे, तो पासवर्ड एंटर करायचा आहे. हा दिलेला कॅप्चा एंटर करून तुम्हाला लॉग इन करायचा आहे. आता ही लॉग इन डिटेल्स जी आहे ती तुमच्याकडे असणारच आहे. ती लॉग इन डिटेल्स एंटर करून तुम्ही ज्यावेळेस लॉग इन केलं, लॉग इन केल्यानंतर बघा तुमचं जे ॲप्लिकेशनचे जे डिटेल्स आहे ते तुम्हाला अवेलेबल होईल. ठीक आहे, आता इथे बघा ॲप्लिके ॲप्लिकंट डिटेल्स जी आहे ते दिसते. पहिले काय व्हायचं, बऱ्याचशा विद्यार्थ्यांना सवय की बाबा इथेच एक ऑप्शन भेटला रिस्पॉन्स शीटचा, बरोबर, त्यामुळे विद्यार्थी म्हणतात सर अवेलेबल नाहीये. परंतु विद्यार्थी मित्रांनो चिंता करू नका. आता तुम्हाला नक्की काय करायचं ते इथे बघा. बघा, तुम्हाला क्लिक करायचंय पोस्ट सिलेक्शन टॅबवर. पोस्ट सिलेक्शन टॅबवर क्लिक केलं तर तुमचं ॲप्लिकेशन सिक्वेन्स नंबर एक दिसेल, तुम्ही कुठल्या पोस्टसाठी अप्लाय केलेलं आहे ते दिसेल. ठीक आहे, आता या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला ॲक्शन बटन जो दिसतोय इथे बघा, एक ॲक्शन बटन दिसतंय, या ॲक्शन बटनवर क्लिक करायचंय. ॲक्शन बटनवर क्लिक केल्यानंतर आतमध्ये तुम्हाला कॅन्डिडेट रिस्पॉन्स हे एक टॅब भेटणार आहे. कुठे ॲक्शन बटनवर क्लिक केल्यानंतर कॅन्डिडेट रिस्पॉन्स भेटेल आणि इथे तुम्हाला दिसेल to download your question paper for town planning exam dated, जी काय एक्झाम डेट होते. ठीक आहे, आणि इथे click here to generate it. आता हिअरवर क्लिक केल्यानंतर तुमची जी रिस्पॉन्स शीट जी आहे ती रिस्पॉन्स शीट जनरेट होणार. ओके, ही रिस्पॉन्स शीट तुम्ही सेव्ह करू शकता पी डी एफ फॉर्मॅट.
ठीक आहे. आता पी डी एफ फॉर्मॅटमध्ये सेव्ह करण्यासाठी इथे प्रिंटवर क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला तुम्हाला जो P D F save as P D F option click करून तुम्ही सेव्ह करा करून ठेवाल. ठीक आहे. तर ही जी प्रोसेस आहे रिस्पॉन्स शीट प्रोसेस झाली. आता या रिस्पॉन्स शीटमध्ये तुम्हाला बघा पूर्ण सर्व सब्जेक्ट वाईज या ठिकाणी प्रश्न बघायला भेटते. आता मराठी सेक्शनने सुरुवात झाली, प्रश्न इथे दिसेल. जे करेक्ट आन्सर होतं ते ग्रीन कलरमध्ये तुम्हाला इथे हायलाइट करून दिलेलं आहे. इथे बघा जर कुठल्या प्रश्नावर तुम्हाला ऑब्जेक्शन असेल, आता ती देखील प्रोसेस मी इथे तुम्हाला सांगतोय. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, ही जी पी डी एफ आहे ती सेव्ह करून ठेवा. ज्या ज्या प्रश्नाचं तुम्हाला ऑब्जेक्शन वाटतंय तर त्या क्वेश्चनचे जे क्वेश्चन I D जे आहे ते कुठेतरी प्रॉपरली नोट करून, आता हे नोट करून ठेवून त्याचा फायदा काय होणार आहे पुढे ते देखील सांगतो. आता ज्यावेळेस तुम्ही रिस्पॉन्स शीट जिथून डाउनलोड केले तिथेच तुम्हाला एक ऑब्जेक्शन फॉर्मचं टॅब भेटतं. ऑब्जेक्शन फॉर्मवर क्लिक कराल तुम्ही तर तुम्हाला पुढे जाऊन बघा इथे click here to raise objection यावर क्लिक करायचं आहे. बघा click here to raise objection यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला ऑब्जेक्शन घेण्यासाठीचा टॅब जो आहे तो अवेलेबल होणार आहे. बघा इथे तुमची माहिती जी आहे ती तुम्हाला इथे बघायला भेटेल. बघा पुढे तुमचं रजिस्ट्रेशन नंबर, तुमचं नाव वगैरे जे आहे ते, ठीक आहे. आता इथे तुम्हाला क्वेश्चन I D जो मी सांगितलं होतं, जे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे, जे तुम्ही प्रॉपरली नोट केलं असणार आहे, ते या प्रश्नांमधून तुम्हाला समजा हा जो क्वेश्चन I D वाला प्रश्न ऑब्जेक्शन आहे तर तो प्रॉपरली सिलेक्ट करायचा आहे. चुकीचं सिलेक्ट केलं तर तुमचे पैसे वाया जाणार आहेत, हे देखील लक्षात ठेवा, कारण एक ऑब्जेक्शनला शंभर रुपये जे आहे ते अमाऊंट पे करावे लागणार आहे तुम्हाला. आता एक क्वेश्चन I D me select केला. क्वेश्चन I D select केल्यानंतर टाईप ऑफ ऑब्जेक्शन कुठला होता, म्हणजे नक्की ऑब्जेक्शन काय आहे. बघा तो प्रश्न जो आहे तो इनकरेक्ट आहे, अँबिगस आहे की आउट ऑफ सिलेबस क्वेश्चन आहे, की सर्वच्या सर्व ऑप्शन्स इनकरेक्ट आहेत किंवा मल्टिपल करेक्ट आन्सर्स आहेत, एकापेक्षा जास्त आन्सर्स जे आहेत ते करेक्ट आहेत, असं काय असेल. ठीक आहे. तर हे जे ऑप्शन्स आहेत ते सिलेक्ट करायचे किंवा इनकरेक्ट आन्सर की आलेली आहे, तर यापैकी एक ऑब्जेक्शन जो आहे तो तुम्हाला सिलेक्ट करायचा. समजा मी इथे सिलेक्ट केलं की बाबा रे एक जो प्रश्न होता तो प्रश्नच इनकरेक्ट होता, ठीक आहे, ते सिलेक्ट केलं. तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं do you want to add remarks, yes करून तुमचं जे क्लॅरिफिकेशन जे आहे, जे एक्सपेक्टेड आन्सर आहे, करेक्ट आन्सर जे आहे ते तुम्हाला इथे टाईप करायचं, इंग्लिशमध्ये टाईप करा. आणि जे तुम्हाला या ठिकाणी बघा रेफरन्स द्यायचं की बाबा रे का तो ऑप्शन जो आहे, तो आन्सर जो आहे तो करेक्ट आहे, ते जर तुम्हाला एक्सप्लेन करायचं आहे तर त्याच्यासाठी सपोर्टिंग डॉक्युमेंट तुम्ही सिलेक्ट करू शकता. एका प्रश्नासाठी बघा तीन डॉक्युमेंट जे आहे ते तुम्हाला या ठिकाणी पी डी एफ किंवा जे पी जी फॉर्मॅटमध्ये अपलोड करता येणार आहे. Document one two three, okay, हे कंपल्सरी आहे. ठीक आहे, अपलोड केलं, त्यानंतर सबमिट बटनवर क्लिक करा. सबमिट बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला शंभर रुपये पेमेंट जे आहे ते करायचं आहे. तर अशा पद्धतीने ही संपूर्ण प्रोसेस आहे विद्यार्थी मित्रांनो. तुमची रिस्पॉन्स शीट डाउनलोड करण्यापासून ऑब्जेक्शनपर्यंतचे. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा, आणखी विद्यार्थ्यांपर्यंत ही व्हिडिओ पोहोचवा जेणेकरून ते देखील या व्हिडिओला पाहू शकतील आणि ज्या त्यांच्या क्वेरीज आहेत की रिस्पॉन्स शीट अवेलेबल दिसत नाहीये तर ते क्वेरी रिझॉल्व्ह होऊन जाईल. ओके, चला तर on demand of students he video मी बनवलेली आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त स्टुडंट्सपर्यंत शेअर करा जेणेकरून त्यांनाही फायदा होईल. चला, जे जे विद्यार्थी Super Study Corner YouTube चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. आपलं ॲप जे आहे Super Study Corner हे देखील प्ले स्टोअरवरून डाउनलोड करा जेणेकरून तुम्हाला अधिकाधिक अभ्यास जो आहे तो चांगल्या रीतीने करता येईल. तिथेच जय हिंद, जय महाराष्ट्र.